Yeola Lasalgaon मतदारसंघाचे भाग्यविधाते तथा राज्याचे अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री माननीय छगनरावजी भुजबळ साहेब आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी येवला शहर व तालुका तथा समता परिषद महाराष्ट्र राज्य व समस्त मतदार बंधू भगिनी, येवला लासलगाव मतदारसंघ, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण सिन्नर येथून. सिन्नर तालुक्यात बेकायदेशीरपणे गॅस रिफिलिंग करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्रेचाळीस गॅसचे सिलेंडर जप्त करण्यात आले. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील दोडी परिसरामध्ये केवळ घरगुती वापरासाठी असलेले गॅस सिलेंडर अवैधरित्या वाहनांमध्ये रिफिलिंग करून कमाई करणारे दोन जणांवर पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्या ताब्यातील त्रेचाळीस घरगुती गॅस सिलेंडर व रिफिलिंग करण्यासाठी लागणारे साहित्य असा एकूण पंचा एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल देखील पोलिसांनी जप्त केला आहे. या आरोपींवर प्रचलित कायद्यानुसार कारवाई करण्यात आली असून ही कारवाई नाशिक स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी केली असून सिन सिन्नरच्या वावी पोलिसात आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.